मंडळींनो, रोजच्या प्रवासमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजची सुरुवात झाली आहे बाळाला दवाखान्यात घेऊन, म्हणजे दवाखान्यात बाळाला घेऊन जातोय आम्ही. सोनू बरं नाही, सोनूला बरं नाही. प्रकारे इडली सांबार आलेला आहे. हे भरपूर दिसतंय का, कारण की एवढे मी एकटी नाही खाणार आहे. ह्याला पण भरवते, तर हा पण खातोय. चला तर मध्ये ह्याला भरवते आणि मग मी खाते. मी घरी पोचलेली आहे फायनली, बाबूला डॉक्टरकडे वगैरे दाखवून. तर मी आज स्वतःसाठी म्हणजे बड्डे गिफ्ट, सेल्फ गिफ्ट घेतलेला, एक्सपेन्सिव्ह आहे. तर आमचे आहो जातात आहे गाडीवर. तर मी काय घेतलं आहे ते दाखवते. सहेली फॅशनमधून मी थोडंसं मेकअप प्रोडक्ट घेतलेले आहे. तो चला तुम्हाला दाखवते मी स्वतःला काय सेल्फ गिफ्ट घेतलेलं आहे. म्हणजे माझं बड्डे गिफ्ट आहे, मी स्वतःला गिफ्ट केलं आहे. चला, सो मी हे ब्लू हेवनचं प्रायमर घेतलेलं आहे मंडळीनो. हे आहे थ्री फिफ्टी रुपीजचं, इथं बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. तर हे थ्री फिफ्टी रुपीजचं आहे. हे पहिली वस्तू आहे प्रायमर आहे. ते इनसाईटचं मी फाउंडेशन घेतलं आहे. हे आहे टू सिक्स्टी रुपीजचं आहे समथिंग. सो हे एक आहे माझ्या शेडचं आहे. सर्व काय गोष्टी मी घेतल्या आहेत त्या मेकअपच्या. परत हे फिटमीचं फाउंडेशन मी घेतलेलं आहे. हे पण माझ्या शेडचं आहे, दुसरं कोणी यूज करू शकत नाही. जो माझ्या शेडचा आहे तोच यूज करू शकतो माझे प्रोडक्ट्स. सो तिसरा आहे हे मार्सचं कन्सिलर पॅलेट आहे. सो हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे तर हे आहे काहीतरी साडेपाचशे का सहाशे रुपयाचं आहे हे. सो पहिला ती मी ओपन करून दाखवते तुम्हाला हे कसं आहे ते. खूपच भारी, मला बघताच क्षणी आवडलेलं, पण मी खूपच विचार केला घेऊ का नको घेऊ. सो हे बघू शकता, हे असं आहे. सो चला आता पहिला ती ओपन करून दाखवते तुम्हाला मी. ह्याच्यामध्ये हे बोलतात ना, तुम्ही दुसरं काय नाही घेतलं तरी चालतं, पण हे ही पॅ ही कन्सिलर पॅलेट तर तुम्हाला घेणं खूपच गरजेचं, कारण की खूपच शेड्स असतात ह्याच्यामध्ये, डार्कपासून ते लाईटपर्यंत शेड असतात. सो चला तर मी आता ओपन करते. सो हे बघू शकता, हे माझा इथं हात लागलेला म्हणून मगाशी असं झालं आहे. सो हे बघू शकता तुम्ही, हे असं पॅलेट आहे. सो हे पॅलेट घेतलं की काही कन्सिलर पॅलेट तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे. सो हे खूपच एक्सपेन्सिव्ह आहे म्हणतात ना, हेच पॅलेट खूप एक्सपेन्सिव्ह आहे.
स्विस ब्युटीचा मस्कारा आहे, हा पण काहीतरी तीनशे रुपयाचा काहीतरी आहे. हो, टू एटी फोरचाच आहे हा मस्कारा स्विस ब्युटीचा. परत हे लिप लायनर घेतलेला आहे मी. सो परत हे स्विस ब्युटीचं हे पण लिप लायनर आहे आणि सॉरी हे मास्कचं लिप लायनर आहे आणि हे स्विस ब्युटीचं काजल मी घेतलेलं आहे माझ्यासाठी. सो मी लायनर यूज करत नाही आणि आयब्रो पेन्सिल यूज करत नाही, कारण की मला ते यूज करता येत नाही, तर उगाच अर्थ नाही घेऊन त्या पण गोष्टी खूप. मी काय लायनर आणि आपलं बोलतात ना आयब्रो पेन्सिल मी यूज नाही करत, मला ते यूज करता येत पण नाही, तर म्हटलं ते उगाच घेऊन काय करू मग मी, तर त्याच्यामुळे मी हे एवढ्या एवढूशाच गोष्टी घेतल्या आहेत आणि हे एवढूशा गोष्टीचं बिल झालं आहे दोन हजार रुपये मंडळीनो. कारण की मी पण विचार केला नव्हता एवढं होल म्हणून, का कारण की सर्व मी ब्रँडेड प्रोडक्ट्सच घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मला थोडंसं एक्सपेन्सिव्ह पडलं, पण ठीक आहे, हरकत नाही. मी आता यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे पण बनवते, त्याचा अर्थ आपण कसं पण दिसून चालत नाही ना, त्याच्यामुळे व्ह्यूज वगैरे पण येत नाही. तर म्हटलं थोडंसं आपण टचअप तरी करायला आपण थोड्याफार प्रोडक्ट्स घ्यायलाच पाहिजे, त्याच्यामुळे मी स्वतःसाठी सेल्फ गिफ्ट म्हणून घेतलेलं आहे. सो अजून बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत मला, स्किन केअर वगैरे पण घ्यायचं आहे चांगल्या ब्रँडचं, सो ते पण मी घेईनच थोड्या दिवस, थोडं अजून वाट बघते. घेतलं आहे मेकअप प्रोडक्ट्स, नंतर मग थोड्या दिवसांनी मग स्किन वगैरे प्रोडक्ट्स मी घेणारच आहे. सो एवढ्या सर्व गोष्टी लागतात मेकअपसाठी सध्या तरी. मॉइश्चरायझर माझ्याकडे आहे तर त्याच्यामुळे मी मॉइश्चरायझर घेतला नाही. तर एवढ्या सर्व गोष्टी हे दोन हजार रुपयाला मला पडल्या आहेत without lipstick, without nail paint. So ह्याच्यामध्ये लूज पावडर पण नाही आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. तर ह्या एवढ्या सर्व गोष्टी आहे. चला तर मग आता असा होता माझा आजचा सकाळचा दिवस ह्या मेकअप प्रोडक्टसोबत. तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी नो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.